संजय पवार यांना साहित्य क्षेत्रातील मानद डॉक्टरेट सन्मान. साहित्य लेखन आणि सामाजिक जनजागृती क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल मराठी व इंग्रजी साहित्यातील अभ्यासू व समर्पित लेखक संजय सुखदेव पवार यांना मानाचा साहित्य विषयातील मानद डॉक्टरेट सन्मान प्रदान करण्यात आला आहे. हा सन्मान World Culture and Environment Protection Commission, India Office, Delhi यांच्या वतीने देण्यात आला. पवार यांच्या लेखनात सामाजिक भान, सांस्कृतिक सांस्कृतिक दस्तऐवजीकरण आणि आरोग्यविषयक जनजागृती यांचा उत्तम समतोल दिसून येतो. त्यांच्या काही महत्त्वाच्या साहित्यकृतीत कुणब्याची गाथा, वडिलांच्या संघर्षावर आधारित चरित्रात्मक ग्रंथ भगवंत वाजे, एक समर्पित जीवन, भावनिक व प्रेरणादायी जीवनकथा, तसेच थॅलेसेमिया व अवेअरनेस आणि सी बी सी तपासातील बारकावे, आरोग्य शिक्षणाच्या दृष्टीने माहितीपूर्ण ग्रंथ यांचा समावेश आहे. साहित्याबरोबरच संजय पवार हे विविध वृत्तपत्रातून नियमित स्तंभलेखन करत असून साहित्य, आरोग्य आणि संस्कृती या विषयावर त्यांनी संवेदनशील व अभ्यासपूर्ण लेखन केले आहे. या मानद सन्मानाबद्दल भावना व्यक्त करताना संजय पवार म्हणाले, ही मान्यता केवळ माझ्या लेखनाची नव्हे, तर समाजासाठी लेखणीतून सेवा करण्याच्या माझ्या ध्येयाची पावती आहे. हा सन्मान साहित्य, समाजसेवा आणि आरोग्य शिक्षण या क्षेत्रातील त्यांच्या कार्याला नव्या उंचीवर नेणारा ठरला आहे. याबाबत अधिक माहिती डॉक्टर संजय पवार यांनी दिली. नाशिक लोकशाही न्यूज ब्युरो रिपोर्ट, नाशिक.
मला मिळणारा आनंद हा शब्दातीत आहे. एक सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न करतो.
साहित्य लेखनाची सुरुवात करण्यामागे नेमकी प्रेरणा काय होती?
या महाविद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर पी व्ही रसाळ सर यांनी मला भगवंतराव वाजे यांचे जीवनचरित्र लिहिण्याची सुचविले आणि ते लेखन मी अभ्यासपूर्ण केले. आमच्या महाविद्यालयाला भगवंतराव वाजे यांनी साडेचौदा एकर जमीन दान केली. त्या व्यक्तीचे चरित्र मी अभ्यासपूर्ण असे लिहून काढले.
सामाजिक आणि आरोग्य विषय विषयांवर लेखन करण्यामागील आपली भूमिका काय होती?
मी एम एल टी हा विषय शिकवतो. हा आरोग्यविषय विषयक विषय असल्याने मला सामाजिक आरोग्याची आणि समाजातील वेगवेगळ्या आजारांबद्दल माहिती आहे. लोकांची याबद्दल प्रचंड अनास्था असल्याने जनजागृती करणे गरजेचे आहे.
कुणब्याची गाथा हे पुस्तक वाचकांपर्यंत कोणता संदेश पोहोचवत?
कुणब्याची गाथा हे पुस्तक माझ्या वडिलांचं जीवनचरित्र असून यातून त्यांचं सर्वसामान्य जीवन कसं घडलं यातून समाजाला सामाजिक जाणीव निर्माण होईल असे मला वाटते.
भगवंतराव वाजे एक समर्पित जीवन हे चरित्र लिहिताना कोणते अनुभव सर्वाधिक लक्षात राहिले सर?
भगवंतराव वाजे यांचं जीवनचरित्र लिहिण्याची सुरुवात जेव्हा झाली तेव्हा मी त्यांची कन्या कुसुमताई पवार यांना भेटण्यासाठी गेलो. तर त्यावेळेला त्यांना जेव्हा समजले की त्यांच्या वडिलांच्या जीवनावर कुणीतरी पुस्तक लिहित आहे, तेव्हा त्यांच्या डोळ्यातील जो आनंद आहे तो शब्दातीत किंवा अतिशय मला भावला.
वैद्यकीय जनजागृती थॅलेसमिया अवेअरनेस हे पुस्तक तयार करताना कोणती आव्हाने आपल्या समोर आली सर?
हा विषय सामाजिक असल्याने समाजात जनजागृती होणे फार आवश्यक आहे. समाजात याबद्दल खूप गैरसमज आहेत, ते दूर करण्याचा एक प्रयत्न.
वैद्यकीय जनजागृती लिहिलेले साहित्याच्या माध्यमातून समाज परिवर्तन साधताना कसे साधता येते असे आपणास वाटते?
साहित्याच्या माध्यमातून समाज परिवर्तन नक्कीच घडते, कारण लोक साहित्य वाचन हा एक अनुभव असतो, त्यामुळे त्या अनुभवातून लोक काहीतरी शिकतात.
आजच्या तरुण लेखकांना सामाजिक भान जपण्यासाठी आपण कोणते संदेश द्याल?
आजच्या तरुण लेखकांनी कसदार असे वाचन केले पाहिजे. नवलेखकांनी अभ्यासपूर्ण लेखन करणे गरजेचे.
नियमित स्तंभलेखनातून लोकांपर्यंत कोणता बदल घडवण्याचा प्रयत्न करता सर आपण?
समाजातील समज गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करतो.
वाचकांकडून मिळालेला प्रतिसाद आपल्याला कसा वाटतो?
चांगल्या लेखनास वाचनाची नेहमी पसंती असतेच.
पुढे कोणत्या विषयांवर लेखन करण्याचा आपला मानस आहे?
काव्य, ललित लेखन, जीवनचरित्र असे अनेक.
साहित्य, संस्कृती आणि आरोग्य या तिन्ही क्षेत्रांमध्ये संतुलन कसे राखणार?
मला साहित्याची प्रचंड आवड आहे. तसेच आपले जीवन हीच संस्कृती असते. तसेच आरोग्य क्षेत्रातील मी एक शिक्षक आहे, त्यामुळे हे संतुलन राहणे राखणे शक्य होणार आहे.
आपल्या लेखन प्रवासात कुटुंब आणि समाजाने दिलेला पाठिंबा किती महत्त्वाचा ठरला?
कुटुंबाची साथ तर नेहमीच असते, परंतु समाजातील चोखंदळ वाचकांच्या पाठिंब्याशिवाय लेखन हे अशक्य असते.
मानद डॉक्टरेट पदवी मिळाल्याबद्दल आपले हार्दिक अभिनंदन.